हॅलो मित्रांनो, गुड मॉर्निंग. कसे सगळे? मस्त मजेत. संध्याकाळच्या वाजले 6 आणि आज करायचा आहे पूजाचा वाढदिवस, कारण आज आहे हॅपीवाला बर्थडे. पण आम्ही काय दिवसभर बर्थडेचं काय प्लॅनिंग केलं नव्हतं, डायरेक्ट प्लॅनिंग केले संध्याकाळी. गावाकडून ताई, आई, दाजी, आप्पा सगळेच यायला लागले. तर शंभू या ठिकाणी बसून सकाळपासून मामीचं स्टेटस बनवतोय ठेवण्यासाठी हॅपीवाला बर्थडेचं ना. एक झलक बघू कसं झालंय.
हा? नाही, ते सगळं पूर्ण झाल्यावरती बघायचं.
पण पूजा मला नाराजच दिसते. बर्थडे करायचं नाही का पूजा तुला?
अहो, कामावरती ओ राडा.
अगं बर्थडे करलंय तू, काम नसते करायचे आज, आराम के बस सात बसून खायचं असतं पूजा.
मग जेवायला कुठं जायचं?
जेवायला का? तू म्हणशील तिथं. कुठे जायचं सांग.
नको, ताई तुम्हाला पार्टी देणार आहेत.
तर आज ताईला भेटलेले आहेत लाडक्या बहिणीचे पैसे आणि ताई देणार आहे पूजाच्या बर्थडे निमित्त मला पार्टी. एकट्यालाच का तुला सगळ्यांना?
नाही, तुम्ही व्हिडिओ नव्हता काढला ते लाडक्या बहिणीचा, म्हणल्या तात्याला सांग मला.
कोणचा? बराच उशीर झाला ताईची वाट बघतोय, पण ताई काय येणार, कारण ताईचं झाल्यात लाडक्या बहिणीचे पैसे जमा 4,500 रुपये. ते आला की तिला मस्त पैकी गंडा टाकतो मी.
तुम्हाला देणारच आहे म्हणलं, कुठल्या हॉटेलला जायचं? तात्या म्हणेल त्या हॉटेलला जायचं म्हणलं.
ह्याच्यामुळे म्हणतो भावांनो, एक बहीण असली पाहिजे, एक नाही दोन चार बहिणी असल्या पाहिजेत. आता लाडक्या बहिणीचा किती मालमत्ता आली असती हा? कृष्णा, तू काय तयार केली मम्मीच्या बर्थडेची?
मी एवढं मोठं गिफ्ट आणून ठेवलं मम्मीला.
कुठे आहे गिफ्ट? दाखव की.
आता नाही दाखवणार पुन्हा.
पुन्हा का काय?
कृष्णा, मला गिफ्ट काय आणणार? हा.
खाली.
खरे?
पप्पाच्या मागं कोण लागणार?
खरे ठोस.
मग सांग की.
आणि आज आमची पिहू काय गिफ्ट देणार आहे मम्मीला विचारू. पिहू मम्मीला काय गिफ्ट देणार आहे? स्वीटीने सकाळपासून आवरलं ना, अशीच पारुशावानी दिसती. चल ना पटकीन आवरताय.
कुठं जायचंय?
जायचं की आवरायचं म्हणलं की जायचंच असतं का कुठं? बर्थडे करायचा आहे. पण पूजाचं असं म्हणणं आहे की मला गंटन करायचं आहे, मिनी गंटन.
नको आता, राहू दे.
नको म्हणते, पुन्हा माझ्या संग भांडायचं ना, आता सांगून ठेवलंय.
अरे बोलले.
तर चला मित्रांनो, आत्ता ताई जवळ आली या, तोपर्यंत मी सागरला आणि शंभूला पाठवतो बड्डेचं सामान आणण्यासाठी आणि केक, फुगे वगैरे जे काय डेकोरेशन सामान आणतील. आणि नंतर डेकोरेट झाल्याच्या नंतर ताई वगैरे आल्यावरती आपण केक कापूया. तोपर्यंत मी पण फ्रेश होऊन जरा वेगळे कपडे घालतो. बघा, बड्डे गर्ल नटायचं थटायचं सोडून इथं बसली स्वयंपाक करत. पूजा.
जेवायला होय, जेवायला होय.
अगं जेवायचंय, जा ना तू, हे कर जा आधी, जा ना फ्रेश वगैरे होऊन कपडे बदल. फायनली ताई, दाजी, स्वीटी, आप्पा हे सगळेच आलेले नाही. स्वीटी इथंच होती स्वीटी. आणि ताई म्हणती की मला लाडक्या बहिणीचं पैसे आले. ताई, किती आलं?
रात्री 10 वाजता मेसेज आला, म्हणलं मेसेज.
आणि लवकर काढून घे, नाही तर माघारी जात्यात.
नाही, त्या अकाउंटला जमा झाले.
माघारी जात्यात नाही काढलं तर. चला मित्रांनो, आता आम्ही जाणार लाडक्या बहिणीची पार्टी करायला बाहेर आणि आता मी फ्रेश होतो. चल पूजा, फ्रेश होत चल.
पूजा, कसा दिसतोय?
आ लय भारी दिसताय. माझा साबण तर नाही ना लावला?
का?
माझ्यापेक्षा गोर दिसायला लागलाय.
ए, तसलं बायांचं प्रोडक्ट वापरत नाही आपण. मी वापरतो केवळ फक्त पुरुषांसाठी बनवलेला मुस्टॅकचा फेस वॉश. या फेस वॉश मध्ये आहे लिकोरायचे एक्स्ट्रा, जे की माझ्या त्वचेला इन्स्टंट ग्लो आणि ब्राईटनेस देते. हा फेस वॉश स्पेशल पुरुषांच्या कठीण त्वचेसाठी बनवला आहे. हा सुपर कूल आणि रिफ्रेशिंग सुद्धा आहे, कारण यामध्ये आहे मेंथॉल. त्याच्यामुळे हा फेस वॉश खास माझ्या आवडीचा आहे. या फेस वॉश मध्ये आहे सॅलिसिलिक ऍसिड, जे की माझे पिंपल्स कमी करण्यास मदत करते आणि नवीन सुद्धा येण्यास थांबवते. याच्यामध्ये कोणतेच हानिकारक केमिकल नाहीत आणि याचा सुगंध तर अगाय लयच भारी येतो. ह्या फेस वॉशला कसं वापरायचं तुम्हाला सांगतो. हा फेस वॉश हातामध्ये घ्यायचा, मस्तपैकी चोळून फेस करून आपल्या चेहऱ्याला लावायचा आणि नंतर चेहरा पाण्यानं धुवून टाकायचा. बघा मी किती हँडसम दिसायला लागलो. हा फेस वॉश फक्त माझ्याच आवडीचा नाही, तर तुम्ही Flipkart आणि Amazon वरती जाऊन चेक करा की या फेस वॉशला 3 लाखाहून अधिक जास्त रेटिंग आहे. आणि एक खास गोष्ट सांगू, आता सध्या दिवाळीचा सेल चालू आहे, त्याच्यामुळे तुम्हाला हा फेस वॉश 150 रुपयापेक्षा सुद्धा कमी भेटून जाईल जर तुम्ही ऑफर मध्ये घेतला तर, आणि ऑफर लिमिट टाइम साठीच आहे. तर मित्रांनो, माझं म्हणणं नक्की आहे का, ह्या मुस्टेकच्या फेस वॉशला नक्कीच एकदा ऑर्डर करा, कारण या फेस वॉश मध्ये ते सगळं आहे जे एका पुरुषाच्या स्किन साठी पाहिजे असतं. त्यामुळे एकदा नक्कीच यूज करा आणि बघा तुमच्या स्किन मध्ये, चेहऱ्यामध्ये फरक किती पडतोय. प्रोडक्ट ऑर्डर करण्याची लिंक मी माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये देत आहे किंवा कमेंट सुद्धा पिन करत आहे. कस काय वाटला मग फेस वॉश?
बरं झालं तुम्हाला आणला, माझा तरी नाही तो वापरायचा.
ए, स्पेशल पुरुषांसाठी, आणि तो वापरायचा पण नाही माझा. बरं, मी कपडे बदलतो पटकी नावर, आपल्याला बर्थडेची तयारी करायची आहे.
हा हा.
ओके. हा पिहू बघा आमची नटली आता. वाव, किती छान दिसते पिहू.
पिवड्याला काका थांबा बाय.
ओके ओके, नटवा नटवा, चला लवकर. पिहू आपे दे का पप्पाला, आपे घे पप्पाची.
पुपी दी पुपी.
हा घेतली घेतली घेतली. माझा मोबाईल संपलाय शूटिंग करून करून, त्यामुळे चार्जिंग थोडा वेळ लावलाय बघ, इकडं ढकललाय. आता झाला ना मोबाईल चार्जिंग, मग शूटिंग करतो आणि मस्तपैकी बर्थडे पण सेलिब्रेट करतो. सगळेजण आले तर तयारी चालू आहे खाली, मी बसलोय पिक्चर बघत इथं थोडा वेळ. पिवड्या थांब की तुला हार घालते मम्मी, थांब की बाबू थांब.
काढा पटकेस फोटो.
आलं माझं बाबू किती सुंदर दिसतंय. अगं माझा झिंगू, अगं माझा पुंगू, उचुक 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 उचुक. पिऊ तुला कुठं नेऊ, तुला कुठं?
मी लावू का? मी लावू का?
आपे घे पप्पाचे, आपे घ्या. गेलं सगळं खड्ड्यात. चला चला खाली जाऊ,
मी माझ्या डोक्यात लावते.
चला.
तो जाऊन.
तर आता इकडे ताय करायला लागली भाकरी. दाजीला कुठं लावलं ताय?
दाजी म्हणले येतो चौकात फिरून.
का
गेलं तुमचं चालू होतं शूटिंग, म्हणले तवर येतो.
ती जाहिरात जरा ऍड करत होतो. आता मी पिहूला आईस्क्रीम खाण्यासाठी घेऊन आलोय. पिहू खायचं ना आईस्क्रीम, खायचं ना बाबू तुला?
हा देतो हा. तर मित्रांनो, आता सध्या मी पिऊला आईस्क्रीम घेऊन घरी आलो. तर घरी आलेल्या बघा आपल्याला नवीन गाडी भेटली बघायला.
कधीच घेतली की आता
आता हे आहेत आपले महेश भाऊ, जे की सोनार दादा जे आहेत ना, सोनार दादा ते दुपारी जे फोन केलता ना, ते 3-4 महिने झालं गाडी नवीन खटाखटच काढलेली आहे.
3-4 महिने झाले, 3-4 महिने झाले.
तर आता आपण बघूया याची टेस्ट ड्रायव्हिंग घेऊया. अयो बड्डे तर राहिला बाजूला, पूजा बोंबलं तर एकाच मिनिटात येऊ बरं का.
दरवाजा टाकला होई.
हा चला.
लगेच हो की आपण.
इथे बघा बाहुली पण आलेली, बाहुलीचे मम्मी पप्पा पण आलेले आहेत मस्तपैकी. काय केले कर ना, कनेक्ट कर ना. से हॅलो. कसे आहे तुले? जाडी झाली यार, घबरे घालायची झाली. काय खाते? लोंबकळत जा जरा. पिझ्झा खाती का? मम्मीला धरून लोंबकळत जा जरा. नाच चल, नाचो. ए चांगला डान्स कर की. अगं बाबा, हा काय प्रकार? अरे केक कुणाला गुळसून आणलाय रे? एवढा काळा कस काय? पूजा, मग कसं वाटतंय तुझा आज बर्थडे आहे, कसं वाटतंय?
काय सावा एक एक लेकच
आणि इथं आहे भावली आणि इकडे केक, इथं केक आहे, दोन केक आहे. आणि इकडे आत्या आहे, मम्मी, चिवड्या, ओमाई आणि समुद्राचे काकी, राधा, सागराजा, भाऊलीची मम्मी, भाऊलीचे पप्पा, माझे पप्पा, आप्पा, दुर्गा आणि तिकडं मामा आणि मी आणि वहिनी.
बाई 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 आता पुढं नंतर पहिलं बाई, नंतर काय झाला?
कुठे चालना.
ए फोटो काढ की बाय.
हो नसीबी घागर.
म्हणायचं ही असं फिरवायचं आणि का केक कापायचा, मग कापायचं लगेच. भाऊली बाबा
पूजा तुझं ए केक वर डॉक्युमेंटरी बनवतो का बाकीचे असं घे की जरा.
बघा इथं केक कापायचा आहे. सगळे आल्यात तिकडनं, वामाच्या घरनं आलाय ह्यो. बघा सगळे हाय.
मार्केट गाजवायला पोली लाजवायला चुलत ठेवायच्या नरदेशात जन्माते बघ कशी लाजी लाजी बघ हे बघ.
बघ इथं असं ड्रेस ड्रेस, इथं फुग आहेत, फुग आहेत आणि ती डेकोरेशन.
काय काय ए त्याला तिला दे बाय पाय प्रकार काय काय प्रकार म्हणा दिले दिली तिला माईक. ओके हा. तर आजच्या वाढदिवसाला जास्त मंडळी नाही तर आपले घरचेच आहेत. तर चला आपण आता इथं केक कट करण्याचा कार्यक्रम उरकून घेऊया. दोन दोन केक आणला रे. कोणी कोणी आणले? हे कोणी आणलाय केक? कोणी आणलाय? दोन दोन केक आणलेत.
टेन्शन मध्ये काय पूजा? हा? रडायला का लागली? आत्या नाही म्हणून होय?
मग काय, गेल्या वेळेस आत्यांनी वाढदिवस केलता माझा.
हा काय प्रकार?
हा, आईने केक आणलेला आहे ना, मग काय.
आता सगळ्यांनी वगळून झाले, आता आपण केक कापण्याचा कार्यक्रम करू. या.
बाई, पागल झालात का?
हे कापायचा.
बाई, काय खाता?
Birthday to you.
Happy birthday to you. May God bless you. May God bless you. Happy birthday, dear Pooja aunty. Happy birthday to you.
नका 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 हाणू नका नका, अहो नका राव, नका नका.
May God bless you.
हा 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 अर्चना.
May God bless you. Happy birthday, Pooja aunty. Happy birthday, Pooja aunty.
Cake cake उचला, केक उचला, केक उचला.
कसली येडी पोर आहेत रे.
Thank you.
सगळ्या केक मध्ये घ्या.
तुमचंच आहे. हा मामी इकडे बघा. कोणीकडे? इकडे इकडे. हा.
आहे पोरा पोटात जाईल.
बारीक बारीक बारीक, थांबा थांबा.
बाई, काय खातात?
हा.
बाई, काय प्रकार?
आके.
बाई, काय हा प्रकार? बाई, पागल झालात का?
वा वा बेटे, वा वा वा. तुम्ही बघितलं नाही महान कार्य. बाळाने केक पीक कापला आणि शेवटी मेणबत्ती घेऊन आलाय पेटून.
होय, ह्याला तुकडे करा जावा. सगळ्यांना ते. नाही, इथं पोरांना इथं.
कुणी चारला?
पद्धतीने आजचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. या ठिकाणी 5 मिनिटामध्ये सगळ्यांनी जेवण, नवरात्र असल्यामुळे नको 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 केला काय? अरे नका केला का तुम्ही? काय बावटे करे जरा नको म्हटले तर समजता तुम्हाला. अरे नको लाका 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 नको ला सगळ्यांनी लाका माझं टार्गेट केलंय तुम्ही. नको. तू पण आणलं काय?
नाही माझ्या हातात.
नाही ना आणलं.
मी मागाशी कोणाच्या.
दाजी, चला की जेवायला. हाय तर दाजी थोडस नाराज झालेत, कारण जेवण जरा थोडस व्हेज आहे आणि आज गट बसल्यामुळे आम्ही 9 दिवस आता पाळणार आहे, काहीच नॉनव्हेज खाणार नाही.
दाजी कधी तर नाराज होत्या का?
चालतंय काय त्याला आपण काय काय.
पूजाच नाराज दिसते मला तर गाड्या, काय खुशच नव्हते.
का बरं?
काय माहिती. तर फायनल मित्रांनो, बर्थडे संपलेला आहे. तुम्हा सर्वांना इकडेच मी धन्यवाद म्हणतो, कारण पूजाला तुम्ही सर्वजण विश करणार आहे, पण मला प्रत्येकाला कमेंटला रिप्लाय करणं होणार नाही आहे. त्याच्यामुळे इकडे सर्वांना मनापासून आभार सर्वांचे. आणि जाता जाता तुम्हाला सांगतो की तुम्ही मुस्टॅकचा फेस वॉश नक्कीच ऑर्डर करा. लिंक दिली मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आणि कमेंटसुद्धा पिन केलेली आहे. तर चला, सर्वांना thank you आणि बाय बाय.